औंधाला आलोय आणि देवींचं दर्शन घेतलं नाही असं कधी होतच नाही, परंतु ह्यावेळेस माझं जरा सौभाग्य जास्तच होतं म्हणायला लागेल. का? का तर आईसोबत जी होती. मग काय, आईच्या हाताने खणा नारळाची ओटी देवीला अर्पण करणं हे सौभाग्य माझं, आणि हातातून हा मौका मला जाऊन द्यायचा नव्हता, म्हणून हाच मौका साधून दोन्ही देवींचं दर्शन, एक खालील देवळातलं आणि एक डोंगरावरच्या देवळातलं, दोन्हींचंही दर्शन आणि दोन्हींचीही खणा नारळाची ओटी आईच्या हातून देऊन माझ्या आत्म्यास तृप्तता लावून गेली.
तर काय, आम्ही आलो औंधाच्या डोंगरावर. मम्मी आमची पहिल्यांदा झाली. इच्छा मनामध्ये धर आणि तो खांब धर आणि गोल फिरव दोन्ही हातानं.